तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्या दिवाळीची लगबग सर्वत्र सुरू आहे. अशातच भाऊबीज निमित्ताने बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच बसस्थानके गर्दीने फुलून गेली आहेत. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीज साजरा केला जातो. भाऊबीजला यमद्वितीय, भैया दूज, भाई द्वितीय किंवा भाऊबीज असेही म्हणतात. यमद्वितीय म्हणजे मृत्यू देवता यमराजाच्या जन्माचा दुसरा दिवस. पौराणिक कथेनुसार या दिवशी यमराज आपली बहीण यमुनेच्या घरी गेले, जिथे त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांनी तिलक लावला आणि जेवण दिले. तेव्हापासून बहिणी आपल्या भावांना तिलक लावतात, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, आनंद, समृद्धी आणि कल्याणासाठी प्रार्थना करतात आणि त्यांना जेवण देतात. त्या बदल्यात भाऊ त्यांच्या बहिणींना भेटवस्तू देतात. अशा या बहीण भावाच्या पवित्र नाते जपणारा सण साजरा करताना बहीण भावाकडे आणि भाऊ बहिणीकडे जात असल्याने सर्वत्र मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यातही लाडक्या बहिणी लालपरीला पसंती देत असल्याने जिल्ह्यातील सर्वच बसस्थानके गर्दीने फुलून गेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बसस्टँड परिसरात काल भाऊबीज सण असल्याकारणाने प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. स्वस्त आणि सुरक्षित प्रवास असल्याने आणि महिलांना पन्नास टक्के आरक्षण या सर्व बाबींमुळे दिवाळी उत्सवात परिवहन महामंडळाच्या बसनेच प्रवास करायला प्राधान्य दिले जाते. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.